गौरी ज्वेलर्सकडून सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गौरी ज्वेलर्स, जय भवानी चौक, सांगोला. आम्हाला तुम्हाला कळवण्यात फार फार आनंद होत आहे की पंधरा वर्षाची परंपरा जपत आम्ही नवीन ठिकाणी गौरी ज्वेलर्सचे स्थलांतर केलेले आहे. त्या स्थलांतरानिमित्त आज दिनांक दोन ऑक्टोबर दसऱ्याच्या सुमुहूर्तानिमित्त आजपासून ते दोन ऑक्टोबरपासून ते दहा ऑक्टोबरपर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरांना चांदीची भेटवस्तू फ्री राहणार आहे. आणि त्याचबरोबर दसरा ते दिवाळीपर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरांना हमखास गिफ्टची आम्ही हमी देत आहोत आणि ते देणार आहे. त्यानिमित्ताने सर्वांनी मोठ्या संख्येने हजर राहून आमच्या गौरी ज्वेलर्सला खूप खूप साऱ्या शुभेच्छा द्याव्यात आणि आपले आग्रहाचे निमंत्रण राहील.
आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात येथे करूयात. नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय आनंदाच्या प्रसंगी एकत्र जमलो आहोत. चमचमत्या स्वप्नांचा आकार देणाऱ्या सौंदर्य आणि संस्कृतीची ओळख असलेल्या गौरी ज्वेलर्स अँड गोल्ड फायनान्स यांच्या नवीन दालनाच्या शुभ उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व पाहुणे मंडळी, सर्व मित्रमंडळी या सर्वांचं सहर्ष सहर्ष असे स्वागत आहे. सोनं म्हणजे केवळ दागिना नाही, तर ती आहे आपल्या संस्कृतीची परंपरा, घराण्याची शान आणि प्रेमाचं बंधन. गौरी ज्वेलर्स आणि गोल्ड फायनान्स हे दालन गुणवत्तायुक्त विश्वास आणि ग्राहकांचे समाधान यामध्ये यातलं एक उत्तम उत्तम उदाहरण आहे. इथे प्रत्येक दागिना हा केवळ धातू नाही, तर आपल्या आनंदाच्या क्षणाची अमूल्य अशी ठेवण आहे. तर आता आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात इथे करतो आहोत. थोड्याच वेळानंतर आपले मान्यवर जे आहेत ते स्टेजवर येतील आणि त्यानंतर आपण कार्यक्रमाची सुरुवात आपल्या भारतीय संस्कृतीनुसार दीपप्रज्वलनाने करू. Thank you.
साहेबांची इथंच घेऊया जरा, बरं दिसते.
लाईट पण चांगली.